Ambernath प्राचीन शिवमंदिराच्या प्रांगणात ही घटना घडली, जिथे दोन्ही कोब्रा सापांचा आकार सुमारे 4 ते 5 फुटाचा होता. मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांची आणि सुरक्षा रक्षकांची चांगलीच तारांबळ उडाली. तात्काळ मंदिराच्या सुरक्षेच्या टीमने सर्पमित्र प्रकाश गोयल आणि आकाश गोयल यांना संपर्क साधला. काही मिनिटातच सर्पमित्र घटनास्थळी पोहोचले. सर्पमित्रांनी तातडीने एक साप पकडला, पण दुसऱ्या सापाला पकडण्यास त्यांना यश आलं नाही. दुसऱ्या सापाने काही वेळ बचाव केला, ज्यामुळे तिथे काही काळ गोंधळ निर्माण झाला होता.
के अंदर कोबरा सांप रेस्क्यू किया था. अभी उसको जंगल में आके हम लोग छोड़ रहे हैं.